नमस्कार, Jan swatantra News मध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. अकोला महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी सगळीकडे बघायला मिळते आहे आणि सध्या माझ्यासोबत आहेत प्रभाग क्रमांक 1च्या भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी युतीच्या दीपालीताई बोंद्रे. ताई, तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
तर आज किती वर्ष झाले की तुम्ही भारतीय जनता पक्षासोबत जुडलेले आहात? म्हणजे तुम्ही आणि तुमचे पती किती वर्षापासून भारतीय जनता पार्टीत काम करत आहात?
जवळपास 6 ते 7 वर्षापासून आम्ही या पार्टीमध्ये जुळलेलो आहोत आणि माझे मिस्टर या पक्षामध्ये 6 ते 7 वर्ष झाले एकनिष्ठतेने काम करत आहेत.
हो ना. आणि आता यावेळेला आता ही जी निवडणूक आहे तर तुम्हाला ती उमेदवारी मिळालेली आहे. प्रभाग क्रमांक 1 मध्ये सध्या कोणते कोणते प्रश्न रखडलेले आहेत?
प्रभाग क्रमांक 1 मध्ये बरेच प्रश्न रखडलेले आहेत. त्या भागाची जेव्हा आम्ही पाहणी केली किंवा त्या भागातील आमचे बरेच असे विद्यार्थी आहेत, आमचं इन्स्पायर कोचिंग क्लास म्हणून आहे, खाजगी ट्युशन घेतो आम्ही, तर त्या भागातले विद्यार्थी आपले बरेच आहेत. तर त्या विद्यार्थ्यांमार्फत आम्हाला तिथले बरेच समस्या आढळून आल्या, जसे की तिथे रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे, खांब्यावर लाईटांची सोय नाही आहे, पुन्हा पिण्याच्या पाण्याचा पण प्रश्न होता तिकडे, आणि सांडपाणी जे आहे, सांडपाण्याचे पण बरीच अशी दुरावस्था आम्हाला पाहायला मिळाली किंवा मग त्या मुलांमार्फत आम्हाला ते बरेच प्रश्न तिथले माहिती करून म्हणजे समजले की बुवा इथे काय समस्या आहेत आणि त्या समस्यांचं विनाकारण करण्यासाठीच आम्ही उमेदवारी लढत आहे असं म्हटलं तरी चालेल.
बरोबर. बरोबर. आता हे या आधी जी निवडणूक झाली होती त्याच्यानंतर 4 वर्ष आता निवडणुका नव्हत्या, त्यावेळेला 4 वर्ष सगळीकडे शांत, म्हणजे प्रशासनाच्या हातात सगळा कारभार होता. तर अशा वेळी पण तुम्ही तिथे जाऊन सेवा दिली आहे का दोघांनी पण?
हो, जवळपास म्हटलं तर आपल्या कोरोनाच्या काळामध्ये आम्ही बरेच तिथे जे गोरगरीब होते किंवा मग आपली जनता होती त्यांना बरेच प्रकारे सुविधा दिल्या आहे.
बरोबर.
त्यांचे जे प्रश्न होते ते सोडवण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न केला.
बरोबर. बिलकुल. आता जर तुम्ही या निवडणुकीमध्ये निवडून येत असाल तर प्रभागासाठी काय काय करायची तुमची इच्छा आहे?
जर या प्रभागामधून जर मी निवडून आली तर माझा बराच असा कल हा तिथल्या रस्त्यांवर आहे. रस्ते, पुन्हा जी सांडपाण्याची व्यवस्था आहे ती करायची आहे मला. पुन्हा तिथले जे गोरगरीब विद्यार्थी आहे, माझा क्लास असल्यामुळे मी शैक्षणिकदृष्ट्या सुद्धा त्यांच्याकडे व्यवस्थित लक्ष देईल.
बिलकुल. आणि मला वाटते महिला आणि लहान मुलं यांच्यासाठी पण काही नियोजन तिथे तुम्ही केलेली आहेत का?
हो, महिलांसाठी सुद्धा बऱ्याच अशा योजना आम्ही तिथे आणून दिल्या आहेत. पुन्हा मुलांसाठी सुद्धा जसं की आरोग्याच्या बाबतीत आम्ही बऱ्याच सुविधा तिथे दिलेल्या आहेत.
बिलकुल, बिलकुल. तर आरोग्याच्या संदर्भात आता जर तुम्ही निवडून आले तर तुमच्या निधीच्या माध्यमातून म्हणा किंवा एक नगरसेवक म्हणून तुम्ही आरोग्याच्या दृष्टीने तिथे काय काय करणार आहे?
आरोग्याच्या दृष्टीने म्हटलं तर आम्ही तिथे लहान मुलं जे आहेत त्यांच्या आता बऱ्याच वेळी काय होते की अशा जनतेमध्ये बऱ्याच जे आजार वगैरे असतात त्यांना लसीकरण, त्यांना त्या त्या प्रभागातल्या महिलांना लसीकरणाची सुद्धा माहिती नाही आहे किंवा आपल्याला कुठल्या कुठल्या सुविधा आहेत त्या आपण त्यांचा लाभ घ्यायला पाहिजे हे सुद्धा त्यांना बऱ्याच प्रकारे माहीत नाही आहे.
लसीकरण. बरोबर.
तर त्याची माहिती करून देणे किंवा मग ते सुविधा त्यांच्यापर्यंत पोहोचवणे यांचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू.
बिलकुल. तर तुमच्या ह्या पुढच्या निवडणुकीसाठी आणि आता जो काही तुमचा प्रचार सुरू आहे त्यासाठी आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा. तर ह्या होत्या दीपाली राम बोंद्रे आणि यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 1 मध्ये ह्या उमेदवारी लढत आहेत भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी पक्षाच्या युतीने.
तेव्हा या निवडणुकांमध्ये ही निवडणूक कोण जिंकेल, मतदानामध्ये कोण निवडून येणार आहे आणि महापालिकेच्या ह्या सभागृहात कोण जाईल हे सगळं बघण्यासारखं असणार आहे. तेव्हा बघत राहा Jan swatantra News.